कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ. पत्रकार परिषद या कारणास्तव आज घेतली, कारण की या विद्यापीठामध्ये येऊन एक वर्षाची पूर्ती झाली आणि एक वर्षामध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन विद्यापीठामध्ये जे जे काही नवीन प्रयोग राबवले, त्याचा सक्सेस काय काय आला, कुठले कुठले नवीन कोर्सेस सुरू केले, विद्यार्थ्यांसाठी कुठल्या कुठल्या स्किलच्या योजना सुरू केल्या, संशोधनामध्ये विद्यापीठ कसं पुढं गेलं आणि त्याचबरोबर टेक्नॉलॉजी ट्रान्सफर विद्यापीठ कशा प्रकारचा प्रयत्न करत आहेत, या मराठवाड्याच्या विद्यार्थ्यांना कशाची गरज आहे, कशा प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे, कशा प्रकारच्या परीक्षा पद्धतीमध्ये बदल केले पाहिजेत, याबाबतचं माहिती आपल्यामार्फत समाजापर्यंत पोचावी, जेणेकरून विद्यापीठाची उंची, विद्यापीठाचं रँकिंग वाढवण्यासाठी काय काय गोष्टी करता येतील ते सांगण्यासाठी खरं मी आपणा सर्वांना या ठिकाणी बोलवलं. आपण सर्वांनी वर्षभर मला एक चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, मदत केली, त्याबद्दल मी विद्यापीठाच्या वतीनेही आपले आभार मानायचे होते. कारण आपण विद्यापीठाच्या ज्या बातम्या आहेत, मग त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असो, मग त्या साहित्यातील असो, कलेक्षेत्रातील असो, किंबहुना आमच्या अकॅडमिकच्या असो, नेहमीच विद्यार्थ्यांचं आपण कौतुक केलेलं आहे, माझ्या प्राध्यापकांचं कौतुक केलेलं आहे आणि विद्यापीठाच्या याच्यावरती शाबासकीची थाप दिलेली आहे. या सगळ्याची माहिती आपणा सर्वांना देण्यासाठी मी आपणा सर्वांना या ठिकाणी बोलावलं. आपण आलात आणि नेहमी या पद्धतीने सहकार्य करावं आणि जिथं आम्ही चुकत असेल त्याही गोष्टी आमच्या निदर्शनास आणून द्याव्यात. खरं यासाठी आपणास बोलवलं होतं आणि म्हणून पत्रकार परिषद आयोजित केली. पुन्हा एकदा विद्यापीठाच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. डाटा सायन्स असेल, सायबर सिक्युरिटी असेल, मग ते BSc असेल, MSc असेल, मोबाईल रिपेअरिंग असेल, डायटिक्स असेल, ब्युटी आणि ब्युटी पार्लरचे रिलेटेड असतील, मग त्यामध्ये मेहंदी, असे जेणेकरून विद्यार्थ्यांना स्किल देणारं संभाषण कौशल्य असेल, कम्युनिकेशन असेल, सायबर सिक्युरिटीसारखे विषय जर आपण विद्यार्थ्यांना स्किल दिलं आणि दोन तीन प्रकारचं स्किल विद्यार्थ्यांनी आत्मसात केलं आपल्या डिग्रीमध्ये, निश्चितपणे त्याचा विद्यार्थ्याला फायदा होईल. आणि ज्यावेळी जॉब फेअर आपण आयोजित करतो त्यावेळी विद्यार्थी मागं राहणार नाही आहे, पाठीमागे राहणार नाही आहे. म्हणूनही या पद्धतीचे वेगवेगळे कोर्सेस आपण देणं गरजेचं आहे. ती काळाची आणि भविष्याची गरज आहे आणि अशा प्रकारचे कोर्सेस दिल्यामुळं विद्यार्थ्याचं क्रिटिकल थिंकिंग, ॲनालिटिक्स हे जे दोन गुण आहेत ते वाढीस लागतील आणि विद्यार्थ्यांना आपण जगामध्ये इतर ठिकाणी पोचण्यासाठी कशा प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्याचा उपयोग कसा केला गेला पाहिजे याची माहिती होईल. यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे स्किल कोर्सेस आपण घेत आहोत आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसी त्या दृष्टीनं सक्षमपणे राबवण्यासाठी प्राध्यापकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर.
महाविद्यालय पॅन्डेमिकच्या नंतर थोडी विद्यार्थी संख्या रोडावलेली आहे, पण विद्यार्थ्यांमध्ये आपण आत्मविश्वास निर्माण केला आणि त्याला स्किलच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये राहूनसुद्धा डिजिटल मार्केटिंग असेल किंवा हेल्थ केअर सेंटरमध्ये, हेल्थ केअरमध्ये असेल, या सेक्टरमध्ये असेल, तर विद्यार्थ्यांनी स्किल जर आत्मसात केले तर इथंच तो सक्षम होऊ शकतो आणि ग्रामीण भागातला त्याचा स्तरही उंचावू शकतो. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे उपाययोजना विद्यापीठ म्हणून आम्ही करत आहोत. टेलिव्हिजन ही जी पुण्याची मोठी संस्था आहे, त्यांच्याबरोबर विद्यापीठाने MOU sign करून 3-3 महिन्याच्या दोन बॅचेस विद्यापीठाने या वर्षामध्ये पूर्ण केलेल्या आहेत आणि त्यासाठी राज्यातून, वेगवेगळ्या राज्यातून, 8 ते 9 राज्यातून विद्यार्थी 3-3 महिन्यासाठी नांदेडमध्ये आले, स्वतः उत्कृष्टपणे फिल्म तयार करायला शिकत आहेत, शिकतील आणि या ठिकाणचे विद्यार्थी छोट्या छोट्या फिल्म तयार करतील, या पाठीमागचा हा उद्देश आहे. निश्चितपणे फिल्म किंवा संगीत क्षेत्र किंवा टेलिव्हिजनच्या माध्यमातून विद्यार्थी आपलं उपजीविकेचं साधन बनवावं विद्यार्थ्यांनी, त्यासाठी छोटे छोटे प्रयत्न करत आहोत.